सांगायला काय, आता आठव्या दिवसामध्ये आम्ही जे आमचं चालू आहे ते चालूच आहे आणि आम्हाला काय कोणाचे फोन बिन आलेले नाहीत अंधारात, किंवा कोणाला कोणता काय आमचा नेता म्हणला नाही एखादा आता तुमचं काय चाललंय म्हणून. आता ज्याचे नेते अंधारातून खोड्या करीत होते, अंधारातून फोन करीत होते, ते गेले पळून. अहो, आणि आमच्या डोक्यात होतंच किंवा हे तीन बऱ्यात आंतरवली आंतरवली सांगतो, ज्या आंतरवलीतून यांनी झाड लावलंय त्या आंतरवलीतूनच आपण झाडाच्या मुळ्या जाळ्या सगळं फेकून देऊ. आता आज फेकून दिलंय आम्ही, दुसरं काय. आणि दुसरी गोष्ट, आता ते जरी गेलाय म्हणून काही सरकारला वाटन किंवा मग हे उठल्यामुळं त्याच्या अंधारात झालं असलं काही व्यवस्था सरकारला वाटन किंवा या हे उठलाय मग OBCवाले उठते, पण आम्हाला काहीतरी लेखी आश्वासन दिल्याशिवाय आम्ही काही आमचं उपोषण स्थगित करणार नाही किंवा सोडणार नाही. आम्हाला द्यायचं त्याला काय तो तुम्ही तुमचं ठरा, पण आमचं आम्हाला नेमकं ते काय म्हणते की बुवा आम्ही ओबीसीतून देणार नाही, ओबीसीतून देणार नाहीत, मग देणार काय यातून येत एवढं आम्हाला लेखी दिली म्हणजे आम्ही त्याच्या मागे, तो औरंगाबादला गेला तर आम्ही जालन्याला जाऊ. मग
बरं, आज आठवा दिवस आहे, तुम्ही पाणी पण घेणार नाही म्हणून सांगितलं होतं.
नाही ना, मग आता ठरलेलंच आहे ना, जोपर्यंत सरकार हे करीत नाही तोपर्यंत आम्ही पाणी आज उद्या पाणी पण नाही, ते आता आस्था बंदच केलेलं आहे सकाळपासून, पाणी पण घेणार नाहीत, असं आमचं हेच आहे.
पण आता तुमचे सहकारी गेले.
आमचे सहकारी कुठं गेले कोणते?
पाटील.
नाही नाही, आमचे सहकारी काय ते काय आम्ही आमचे मालक आहेत का काय ते? हा, त्याचा मालक कोणी नाही तसं आमचं कोण मालक आहे? ते महाराष्ट्रात भारतात राज्यात राहते देशात, आणि आम्ही बी ह्याच देशात राहतो. ते आंतरवलीत उपोषण करीत होते, आम्ही आंतरवलीतच करतो. अहो, आता त्याने आंधीला बसले होते आमच्या आधी एक दिवसानी, आता आम्ही नंतर उद्या एक दिवसांनी निर्णय आमचं काही जरा एका अर्ध्या नेत्यांनी कोणी आमचं काय निर्णय ठरण किंवा आमचं 6 जणांचे बाबा याचं काय ठरण त्याच्यावर किंवा काय ते ठरू त्याच्यावर काय होईल ते सरकार आम्हाला काय उत हे देतं काय नाही. त्याला वाजीवर रात्री 2:30 वाजता या त्याचे काय येते तर जातीवादी मंत्री आमदार खासदार त्याला काहीतरी सांगत येत. असंच मागं बी ज्यावेळेस पोलीस लाठीचार झाला त्यावेळेस असंच गनिमी कावा करून त्यांनी पोलिसावर लाठीचार केला होता. तसं रात्री पण काहीतरी 2-2:30 वाजता आले आणि काहीतरी गनिमी कामं करून आपलं सकाळची आता आज सोड 5 वाजता जायचं आणि 4 वाजता जायचं हे करायचं, म्हणजे शाळा आहे त्याच्या. तसे आम्ही शाळाला आता त्याच्या भूलथापीला बळी पडणार नाही तर जोपर्यंत आम्हाला सरकार काहीतरी जे आमचे मागणी त्या मागणीचं उत्तर देत नाही तोपर्यंत आम्ही त्याचं हे करणार नाही.
बघा, आम्ही अतिशय गनिमी काव्यानं उपोषण केलं आणि आम्ही ठरवलं होतं ह्या जरांगेचा खोटा मोडायचा आहे. तो म्हणायचा मी भुजबळांचा खोटा उपसेन, ह्याचा खोटा उपसेन, पण आम्ही 5 जणांनी असा खोटा मारला त्याच्यामध्ये की इथून पुढं तो उपोषण करायची डेअरिंगच करणार नाही.
तर तुमची शासनानं काही दखल 8व्या दिवसापर्यंत?
नाही, आता SDM साहेब आले होते, त्यांनी सांगितलं की तुम्ही उपोषण आता थांबवलं पाहिजे, स्थगित केलं पाहिजे. पण आम्ही जे आमचे 5 उपोषण करतायत आम्ही सर्वजण चर्चा करू आणि चर्चा केल्यानंतर निर्णय घेऊ की नेमकं थांबवायचं, स्थगित करायचं का अजून 2 दिवस 4 दिवस बसता येईल, या संदर्भामध्ये आम्ही चर्चा करणार आहोत.
पुढची दिशा काय राहणार आहे उपोषणानंतर?
पुढची दिशा एकच असणार आहे, आम्ही गावागावात जाऊ, वाडी वस्त्यावरती जाऊ, तालुक्या तालुक्यामध्ये जाऊ आणि जिथं जिथं ज्या ज्या ठिकाणी जे विधानसभा मतदारसंघ ओबीसी बहुल आहेत त्या ठिकाणी जाऊ आणि ओबीसीचं प्रबोधन करू. जसं ते वेगवेगळ्या पक्षात असताना मतदानाच्या दिवशी एकत्र होतात, आदल्या दिवशी एकत्र होतात, तसं आमचा ओबीसी जरी वेगवेगळ्या जातीमध्ये वेगवेगळ्या पक्षात जरी विभागला गेला असला तर मतदान करताना मात्र तो ओबीसीलाच मतदान करेल आणि जास्तीत जास्त ओबीसीचे आमदार विधानसभेमध्ये पाठवेल, यासाठी आम्ही गावागावात जाऊन त्या ठिकाणी प्रबोधन करणार आहोत.
तर सरकारकडून काही दखल वगैरे घेण्यात आलेली आहे?
या सरकारकडून काल आले होते, कलेक्टर आले होते, SP आले होते, तर उपचार चालू करा म्हणून. पण आम्ही आज भूमिका अशी घेतली की सरकारला फक्त त्यांच्या जातीचं पडलेलं आहे, फक्त त्या मनोज जरांगे ज्यांनी शरद पवारांची तुतारीची सुपारी घेतलेली आहे आणि त्यांच्या तालीवर हा नाचतो. सगळे सर्व पक्षीय मराठे स्वतःच्या जातीच्या भल्यासाठी आणि ओबीसीच्या नुकसानासाठी मनोज जरांगेला सपोर्ट करत होते. तरी पण आम्ही डगमगलो नाही, तिथं पाय घड्या घालत होते, आमच्याकडं कुणी फिरकलं नाही, तरी पण आम्ही मागं हटलो नाही. त्या धमक्यांना, त्या झुंडशाहीला आम्ही घाबरलो नाही, आम्ही दटून राहिलो इथं. आणि ह्या मुजोर झुंडशाही मानणाऱ्या ह्या अडाणी या मनोज जरांगेला त्याच्या गावात आंतरवाली सराटीमध्येच येऊन आम्ही धूळ चारली आणि खुटा ठोकतो, खुटा काढतो, खुटा ठोकतो. आज त्यालाच आम्ही असा खुटा ठोकलाय की हिथनं पळून त्याला तिकडं हॉस्पिटलला जावं लागलं. तीनदा सलाईन लावून पण आमच्या पुढं टिकला नाही आणि स्वतःला लय मोठा योद्धा समजून घेत होता. तर मुळात ही अस्तित्वाची कायद्याची लढाई आम्ही अहिंसेच्या मार्गानं जिंकली. आता त्याच्या काही ज्या मागण्या होत्या त्या प्राथमिक दर्शनी असं दिसतंय की सरकारने त्या काय त्याला लेखी आश्वासन नाही दिलेलं किंवा कुठले अध्यादेश GR वगैरे काढलेलं नाही, पण याच्यावर आमचा भरोसा नाही. याची आम्ही शहानिशा केल्यानंतर सर्व उपोषणकर्ते आणि आमच्या सहकाऱ्यांनी चर्चा केल्यानंतर आमच्या उपोषणाबाबत आम्ही निर्णय घेऊ. आणि जर सरकारने आमच्या सोबतच काय गनिमी कावा करायचा प्रयत्न केला तर मग सरकारला ओबीसींचं जे प्रत्युत्तर असेल ते मतपेटीतून दिसेलच, परंतु आम्ही महाराष्ट्रापुढं एक आदर्श ठेवला आहे. हे सरंजामी, हे राज्यकर्ते, छत्रपतींचे वंशज, आजी माजी मुख्यमंत्री, आमदार, खासदार, एवढी सगळी फौज फाटा आमच्या विरोधात असून पण आम्ही एक लढाई जिंकली. इथं येऊन त्याची कोंडी केली आणि कोंडी करून त्याला हरवलाय. त्यामुळं आता सरकारला आमच्या बाबतीत नक्कीच त्यांचे डोळे उघडले असतील, कारण की आज आम्ही इथं ओबीसीतल्या 5 विविध जातीतले 5 जण बसलो. जर 400 450 जातीचा ओबीसी बरोबर तुम्ही जर धोका केला तर तुम्हाला येणाऱ्या विधानसभेला किंवा येणाऱ्या दिवसामध्ये हे नक्कीच परवडणारं नसेल. त्यामुळे आम्ही आशा करतो सरकार असं काय आमच्याबरोबर खेळ खेळणार नाही आणि आमच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही.
क्वेश्चन.
आज उपोषणाचा 8वा दिवस आहे. आजपासून पाणी पण तुम्ही बंद केलेलं आहे. या संदर्भात शासनानं काही दखल घेतली का?
शासन जे आहे सध्या महाराष्ट्रामध्ये ते प्रस्थापितच आहे. त्यांना OBCशी, VJNTशी, त्याच्यानंतर SC STC यांच्याशी काहीच घेणं देणं नाही. त्यांना फक्त एकच टार्गेट आहे की मराठी VJNT, SC ST आणि OBCमध्ये कसे घुसवायचे आणि कसा आपला समाज मोठा करायचा. बारामतीचा जो मोरक्या आहे प्रस्थापितांचा, त्याचा एकच उद्देश आहे की मरण्याच्या पहिले त्याचे सगळे लोक त्याला दुसऱ्या प्रवर्गात घालायचे आणि मरण्याच्या पहिले त्याला एक तर राष्ट्रपती पुरस्कार घ्यायचा आहे किंवा भारतरत्न घ्यायचा आहे, या हिशोबाने तो चालत आहे असं मी मानतोय.
उपोषण कधीपर्यंत चालणार आहे तुमचं?
उपोषण जोपर्यंत शासन दरबारी आम्हाला ग्वाही भेटत नाही की आमच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, सगळे सोयऱ्याचा अध्यादेश पारित होणार नाही आणि ज्या बोगस कुणबी नोंदी आहे त्या रद्द होणार नाही, तोपर्यंत अविरत उपोषण चालू राहणार जोपर्यंत आम्हाला ग्वाही भेटणार नाही.
बरेच जण म्हणतात की जरांगे पाटलांना उपोषण सोडलं म्हणजे obc uposhan सोडलं, खरं आहे का?
म्हणजे जरांगेने का आम्हाला बसवलं होतं उपोषणाला? जरांगे बसला म्हणून आम्ही बसलो होतो आणि त्याच्याच गावात बसलो आणि त्याचाच खुट्टा उपटाला बसलो होतो. जरांगेने सोडलं म्हणजे याचा असा अर्थ होत नाही की जरांगेला कोणीतरी एक प्रस्थापित जो त्याचा जो सध्या जो राजा झालेला आहे, राजे जे राजे होते राजाच्या गादीवर ते खाली बसलेत आणि दुसऱ्या राजाला बारामती करायला त्यांना राजा केलाय. मग त्या राजाने सांगितलं, त्याच्यामुळे त्याचं उपोषण सुटलंय.
रात्री कलेक्टर साहेबांनी 2:30 वाजता भेट दिली. 2:30 वाजता भेट देण्यामागचं कारण काय असेल?
कलेक्टर साहेबांनी सांगितलं की आरोग्य सेवा घ्या, प्रशासनास मदत करा.
आपण वेळ ही संध्याकाळची निवडली 2:30.
रात्रीची मग आता त्यांना पण जसं आंतरवली सराटीमध्ये रात्रीच खेळ चालले तसं ओबीसीचं रात्रीच खेळ चालले असं केलं असेल.
हो ना.
शासन दखल घेईल की नाही दखल घेईल आम्हाला त्याची माहिती नाही, कारण शासन हे प्रस्थापितांचं आहे. शासनाला प्रस्थापितांच्याच वेदना कळतात, या ओबीसी 12 बलुतेदार भटक्या विमुक्तांच्या शासनाला वेदना कळत नाहीत. त्यामुळं शासनाकडून अपेक्षा ठेवण्यापेक्षा आम्हाला ओबीसींचं आरक्षण कसं वाचवता येईल यासाठी काहीतरी ठोस भूमिका सरकारची ओबीसी संदर्भात जर आली तर आम्ही याच्यावरती विचार करू. कारण मुळात ज्या पद्धतीनं सरकार पाठीमागच्या वर्षभरामध्ये जे आरवर जे आर काढते त्याच्यातनं ओबीसीमध्ये एक भीतीचं वातावरण आहे. ओबीसी ज्या पद्धतीनं ह्या वर्षभरामध्ये वावरतोय, ओबीसीवरती सतत सरकारच्या माध्यमातनं पाठीमागच्या साईडनं म्हणा, पाठीमागच्या दरवाज्यातनं म्हणा, घात करायचं सरकारकडून चालू आहे. ज्या पद्धतीनं बोगस दाखले सरकारनं वाटप करण्याचं दुकान उघडलेलं आहे, त्याच्या माध्यमातनं ओबीसींना सतत ओबीसींचं आरक्षण संपवण्याचा घाट सरकार करत आहे.
1.5 कोटी कुणबी नोंदी, 1.5 कोटी लोकांना कुणबी प्रमाणपत्र दिले असं जरांगे पाटील म्हणतात, तर यांच्यावर अंकुश कसा ठेवणार?
तर यांच्यावरती सगळ्यात महत्त्वाचा अंकुश म्हणजे जी सरकारनं शिंदे समिती स्थापन केली राज्य मागासवर्ग आयोग असताना आणि राज्य मागासवर्ग आयोग खालसा करून शिंदे समितीची स्थापना करणं म्हणजे हे एकंदरीत त्या ठिकाणी ओबीसींचं आरक्षण संपवण्यासारखं आहे. त्याच्यामुळं जरांगे पाटील काय म्हणतात आणि या ठिकाणचा ओबीसी, या ओबीसीला सुद्धा माहिती आहे की तुम्ही शिंदे समिती रद्द केल्याशिवाय हे बोगस कुणबी दाखल्याचा प्रवाह थांबणार नाही.
पुढची दिशा काय राहणार आहे?
पुढची दिशा उपोषण अगोदर संपू तर द्या, कारण आम्ही उपोषण यासाठी सुरू केलेले आहे, आम्हाला याच्यातनं काही मिळावं याच्यासाठी नाही आहे. या महाराष्ट्रातल्या तमाम ओबीसी 12 बलुतेदारांना त्याचा हक्काचं संरक्षण व्हावं यासाठीच हे उपोषण आहे. आणि ह्या उपोषणातनं जोपर्यंत या बोगस नोंदी आणि शिंदे समिती बरखास्त होत नाही किंवा जे बोगस दाखले आहेत त्याला आधार कार्ड जोडल्या जात नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही निर्णयावरती आलेलो नाही आहेत.